कोरड्या सोलापुरात गेल्या काही दिवसापासून मुसळधार पावसाने थैमान घातलाय. कोणी विचारही केला नसेल की अशी पूरसदृश्य परिस्थिती सोलापुरात निर्माण होऊ शकते. आपण पाहत असलेला हा व्हिडिओ सोलापूर शहरातील तिऱ्हेगावचा आहे. या व्हिडिओमध्ये पाहू शकता, भाजी मंडई, घरे, दुकाने, मंदिरे चक्क पाण्याखाली गाडली गेली आहेत. नागरिक घर सोडून पळून गेले आहेत. संपूर्ण जीवन अस्ताव्यस्त झालेलं आहे. भयभीत करणारा हा व्हिडिओ सोलापुरी कट्टा न्यूज चॅनलच्या कॅमेऱ्यात कैद झालाय. हवामान खात्याने दोन तीन दिवसात आणखीन मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आलंय.